अकलूजकरांच्या वतीनं ताईंचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी ताईंचं स्वागत करायचं आहे.
आज सगळ्या बहिणींनी माझा आशीर्वाद दिला, माझा सत्कार केला, मला आशीर्वाद दिला आणि दाखवून देऊया की जेव्हा अकलूज आणि सोलापूर एकत्र येतं तेव्हा काय होऊ शकतं. आपण ते जुने दिवस ते परत आणण्याची गरज आहे. आज पवार साहेबांच्या आशीर्वादाने आपण सगळे जोरदार कामाला लागूयात आणि <laughs> आपली आपली संस्कृती जपून ठेवूया. आपण त्या पातळीला जायचं नाही. वैचारिक तत्वावर ही लढाई लढायची आहे आणि विजय आपलाच आहे हे निश्चित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.